मित्रांनो, स्वागत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. यावेळेस तुम्हाला एक भुईकोट किल्ला दाखवणार आहे, पण भुईकोट असून सुद्धा एक खास गोष्ट इथे पाहण्यासारखी आहे. डोंगरी किल्ल्यावरून आपण सहजपणे शत्रूवर नजर ठेवू शकतो, पण या पोर्तुगीजांनी मात्र हद्दच केली होती. डोंगरा एवढा सात मजली बुरुजच उभारला. कल्पना करवणार नाही अशी युक्ती यांनी वापरली. ह्या किल्ल्याचा परिसर जर आपण पाहिलात तर कुंडलिका नदी आणि अरबी समुद्राच्या संगमावर Revdanda ह्या गावात हा किल्ला वसला आहे. पूर्ण नारळाच्या बनात किल्ला झाकून गेला आहे. एका बाजूला समुद्र किनारा आहे आणि शेजारीच एका डोंगरावर कोरलई किल्ला आहे. समुद्री व्यापारासाठी पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधला. हे आहे ह्या किल्ल्याचे आत्ताचे प्रवेशद्वार. गेटवर लावलेल्या सूचनांचे पालन करून आतमध्ये प्रवेश करावा लागतो. प्रवेश केल्यावर लगेचच समोर तो सात खणी बुरुज दिसेल. याची बांधणी रचना पोर्तुगीज पद्धतीची दिसून येते. हा किल्ला पूर्णपणे नारळाच्या बनात झाकून गेला असल्याने आजूबाजूला शत्रूवर किंवा समुद्री जहाजांवर नजर ठेवणे कठीणच. दहा ते वीस फूट उंचीची भक्कम दगडी तटबंदी या किल्ल्याला पाच किलोमीटर अंतराच्या घेऱ्यावर पसरली आहे. त्यामुळे त्यांनी हा सात मजली बुरुज बांधला. ह्या बुरुजाच्या समोर येताच काही तोफा आपलं स्वागत करताना दिसतात. पर्यटकांना पाहण्यासाठी त्या बैलगाडीच्या चाकांवर सज्ज करून ठेवलेल्या आहेत.
बुरुजाच्या बाजूला काही पडक्या वास्तू आपल्याला दिसून येतील. कदाचित ते त्यांच्या मंत्रिमंडळाच्या कामकाजासाठी असाव्यात. गावातील मुलं सुट्टीच्या दिवशी इथं क्रिकेट खेळत असणार, हे आखून ठेवलेल्या स्टंपवरून आपल्याला दिसून येतं. जेव्हा या बुरुजाच्या खाली आपण उभं राहतो तेव्हा या बुरुजाची भव्यता समजते. एवढ्या उंचीवर बांधकाम कसं केलं असावं हा प्रश्न पडतो. याला सातखणी बुरुज म्हटलं जातं, पण सध्या पाचच मजले या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. किल्ल्यातील इतर वास्तू, तटबंदी यांचे फक्त अवशेष दिसून येतात, पण हा बुरुज आज पण मान वर करून तटस्थपणे उभा आहे. बुरुजाच्या गाभाऱ्यात आल्यावर भयान शांतता जाणवते. दुरून आकाराने लहान दिसणारा तो बुरुज जवळ गेल्यावर मात्र विचार हेलावून टाकतो. त्याच्या खिडक्यांमध्ये मधमाशांनी आपलं घर केलेलं पाहायला मिळेल. मित्रांनो, हा किल्ला पाहण्यासाठी तुम्हाला एक तास पुरेसा आहे. आणि या किल्ल्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे हा सातखणी बुरुज आणि या किल्ल्याची तटबंदी. कारण अशी तटबंदी, एवढी भव्य दिव्य तटबंदी तुम्ही कदाचित कुठेतरी पाहिली असेल.
ताम्हिणी घाटातील देवकुंड धबधबा आहे. त्या धबधब्याचं पाणी एका नदीला मिळतं, ती नदी म्हणजे कुंडलिका नदी. आणि ती कुंडलिका नदी येऊन अरबी समुद्राला जिथे मिळते त्या संगमावरती Revdanda हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो.
सध्या ह्या किल्ल्याच्या तटबंदीमध्ये नाईट कॅम्प आयोजित केले जातात. त्यामध्ये त्यांचे टेंट, जेवण, म्युझिक, लाईट सर्व गोष्टी या ठिकाणी करायला मिळतील. ज्यांना कॅम्पिंग करायचे आहे त्यांनी या ठिकाणी नक्की भेट द्या. पंधराव्या शतकात पहारेकऱ्यांसाठी असणारा बुरुज आता अडगळीचे ठिकाण झाले आहे. ही तटबंदी समुद्रकिनारी आहे. आतमध्ये भव्य आणि डेरेदार वृक्ष आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी फिरत असताना समुद्राच्या लाटांचे आवाज सतत कानावर येतात. काठावर असणारी मोठमोठी वृक्ष, नारळाची उंचच उंच झाडे आपले लक्ष वेधून घेतात. या तटबंदीला मोठ्या मोठ्या भेगा पडल्या आहेत. दोन तीन माणसं सहज या भेगांमधून आत जाऊ शकतात, एवढ्या मोठ्या भेगा आपल्याला दिसून येतील. आपल्याला या तटबंदीची रुंदी दिसतच असेल किती भव्य आहे.
पोर्तुगीज कप्तान सोज ह्या व्यक्तीने पंधराशे अठ्ठावीस साली हा किल्ला बांधायला चालू केला. परंतु ह्या किल्ल्याची तटबंदी सुमारे पंधराशे एकवीस ते पंधराशे पंचवीस या सालामध्येच बांधली गेलेली आहे. ह्या किल्ल्याची तटबंदी एवढी मोठी आहे की किमान आपल्या आपले दोन मजले इमारत एवढी उंची आणि जवळपास पाच ते सहा फूट रुंदी एवढी मोठी आणि भक्कम अशी तटबंदी ह्या किल्ल्याला लाभलेली. त्यामुळे पोर्तुगीजांनी किती विचार करून हा किल्ला बांधला हे आपल्याला या ठिकाणी दिसून येते.
मित्रांनो, हा किल्ला पूर्णपणे झाडी झुडपात आहे. समुद्रमार्गाने आल्यावर हा किल्ला दिसत सुद्धा नाही. मग हा किल्ला बांधण्यामागचा उद्देश काय असेल? तर या ठिकाणी पोर्तुगीजांचे दोन किल्ले आहेत. एक म्हणजे शेजारील डोंगरावरील कोरलई आणि हा Revdanda. हे दोनही किल्ले पोर्तुगीजांच्या ताब्यात होते. फक्त एकाच किल्ल्यावर आपलं वर्चस्व असणं हे त्यांच्यासाठी धोक्याचं होतं. त्यामुळे दोनही किल्ले हे त्यांच्याच ताब्यात असेल तरी आपले दोन किल्ल्यांचं संरक्षण होईल. या सातखणी बुरुजावर पहारेकऱ्यांना राहण्यासाठी जागा होती. जवळच्या सर्व प्रदेशावर नजर जाईल एवढा मोठा बुरुज येतो. त्यामुळे युद्धजन्य परिस्थितीवर मात कशी करायची हे पोर्तुगीज सैन्यांकडून शिकण्यासारखं होतं.
मराठ्यांच्या ताब्यात हा किल्ला आला की नाही, तर सोळाशे त्र्याऐंशी साली संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी या किल्ल्यावरती हल्ला केला. परंतु तो हल्ला मोडून काढण्यासाठी त्या पोर्तुगीज लोकांनी आपल्या फोंड्यावर हल्ला चढवला. त्यामुळे फोंडा वाचवण्यासाठी मराठ्यांना परत आपला वेढा सोडावा लागला आणि स्वराज्यात माघारी जावं लागले. परंतु सतराशे एकोणचाळीस साली परत एका तहामध्ये मराठ्यांचा विजय झाला आणि हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. तसेच ह्याच गडाच्या शेजारी असलेला कोरलाई फोर्ट जो आहे, कोरलाई किल्ला, तो किल्ला सतराशे एकोणचाळीस साली तो आपल्या स्वराज्यात आला आणि त्यानंतर एकच वर्षाने म्हणजे पंचवीस नोव्हेंबर सतराशे चाळीस साली हा Revdanda किल्ला स्वराज्यात आला आणि इथे आपला भगवा फडकला. आता अजून एक गोष्ट सांगायची झाली तर हा सात मजली जी इमारत आहे, सात खणी बुरुज, हा कशासाठी, तर हा एक भुईकोट किल्ला आहे आणि ह्या किल्ल्यावरून नजर ठेवण्यासाठी इथे कोणत्याही प्रकारचा डोंगर नाही अथवा बुरुज नाही, त्यामुळे ही इमारत यांनी या ठिकाणी उभारलेली आहे. आता जर याच्या वरच्या मजल्यावरती गेलं, सातव्या मजल्यावरती, तर मुंबईपासून ते थेट Janjira पर्यंत एवढी नजर जाईल एवढा मोठा तो बुरुज आहे. त्या बुरुजावर कंटिन्युअसली पहारेकरी असायचे आणि जवळपासच्या सर्व एरियामध्ये त्यांची नजर असायची. त्यामुळे हा एक भक्कम असा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. आता ह्या किल्ल्याचा उपयोग यासाठी केला जायचा की ह्या किल्ल्याच्या लगतच समुद्रकिनारे आहे आणि पोर्तुगीजांचा जो धोरण आहे या ठिकाणी येण्याचं ते म्हणजे व्यापार. त्यामुळे व्यापाराच्या दृष्टिकोनामधून त्यांनी हा किल्ला निवडला आणि इथं त्यांचं वास्तव्य केलं.
मित्रांनो, आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढील एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.